हेरवाड इथं शॉर्ट सर्किटमुळे 5 एकर ऊस जळून खाक, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. हेरवाड इथं रविवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागून सुमारे 5 एकर ऊस जळून खाक झाल्याची घटना घडली. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असून आगीनं काही वेळातच रौद्ररूप धारण केलं. या आगीत ऊसासोबतच शेताशेजारी असलेली झोपडी आणि एक नारळाचं झाडही जळून गेलं. या दुर्घटनेत रोहित रावसाहेब कारदगे, राहुल रावसाहेब कारदगे, अमोल शिवाजी माळी, दिनकर राजाराम माळी, संजय राजाराम माळी या 5 शेतकऱ्यांचं ऊस पूर्णतः जळून खाक झाला. त्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. आग लागल्यानंतर शेतकऱ्यांनी धावपळ करून आपल्या परीनं ऊस तोडून आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. 2 तासांच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यात आली. मात्र तोपर्यंत 5 एकरांहून अधिक क्षेत्रातील ऊस खाक झाला होता. या घटनेनंतर परिसरात संतापाची लाट उसळली. महावितरणच्या गलथान कारभारामुळे ही आग लागल्याचा आरोप स्थानिकांनी केला. या प्रकरणी तात्काळ चौकशी करून संबंधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी. या दुर्घटनेनं शेतकऱ्यांच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वारंवार होणाऱ्या शॉर्ट सर्किटमुळे भविष्यात आणखी अशा दुर्घटना घडण्याची शक्यता व्यक्त केली जाते.